आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 91,65,156 एवढ्या शेतकऱ्यांच्या 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 1892 कोटी आणि 61 लाख, 1892 कोटी आणि 61 लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आता अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की आता दिवाळीनिमित्त सरकारकडून आता शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी भेट, शेतकऱ्यांची दिवाळी आता प्रचंड गोड होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज PM किसान योजनाचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात हप्ता वितरित करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, त्यासोबत आता दिवाळीच्या तोंडावर आता 3000 अतिरिक्त मदत सुद्धा शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे आता PM किसान योजनाचा 21 हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता असे एकूण 4000 आणि दिवाळीचे गिफ्ट म्हणून बघा 3000 असे एकूण शेतकऱ्याला आता 7000 रुपये डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा व्हायला सुरू सुद्धा झालेलं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, त्यामुळे आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांची आता दिवाळी आता 100% गोड होणार आहे. राज्यातील तब्बल 1 कोटी 16 लाख शेतकरी कुटुंबाला सरकारकडून मोठा दिलासा. आता शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस अत्यंत आनंदाचा ठरणार आहे व तसेच शेतकरी बांधवांनो, आजचा दिवस शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरेल आणि शेतकऱ्यासाठी दिलासा देणारी आणि अतिशय आनंदाची बातमी आज देण्यात आलेली आहे. कारण की आज जाहीर केल्याप्रमाणे बघा, PM किसान योजनांचा 21वा आणि नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता आता एकाच वेळी वितरित करण्यात येणार आहे. यांचे अर्थ बघा, दोन योजनांचा लाभ आता आजच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही घोषणा स्वतः भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपले महाराष्ट्रातील लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये करत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता आनंदाची बातमी दिलेली आहे. व तसेच बघा, त्यामुळे आता अनेक शेतकरी कुटुंबाच्या घरामध्ये आज सुखाचा दिवस आणि समाधानाचा दिवस असणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आता आजचा दिवस अतिशय आनंदाचा ठरणार आहे. कारण की भाई येत्या खात्यामध्ये आता एकूण 4000 रुपये जमा होणार आहे. यामध्ये PM किसान योजनाचे बघा 2000 व तसेच नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये अशा प्रकारे दोन्ही योजनांचा हप्ता आता यांच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
आता त्याचप्रमाणे दिवाळी गिफ्ट म्हणून 3000 रुपये एकूण मिळून बघा शेतकऱ्याच्या बँकेवर आता 7000 रुपये डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे पैसे येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ज्या बातमीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होते ती बातमी अखेर आता आलेली आहे. म्हणजेच की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतत जाहीर केले की बघा PM किसान योजनाचा 21 हप्ता आज या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न होते, आमच्या खात्यामध्ये हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे. आता बघा, पण आता यांची प्रतीक्षा या ठिकाणी आता संपलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्र बघा, आता आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बघा यांनी देखील स्पष्ट केलेले आहे की आता नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता सुद्धा आजच जमा करण्यात येणार आहे. हे दोन्ही योजनाचे रक्कम आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरू झालेले आहे, होणार आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा, त्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटणार आहे. आता सरकारने घेतलेला हा निर्णय त्यांचा दिवाळीचा खास अर्थात बघा उजळ होणार आहे. आजपासून निधीचे वितरण टप्प्याटप्प्याने सुरू झाले आहे. आजचा दिवस फक्त 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, ते 15 जिल्हे कोणते आहे बघा. आता तर उर्वरित उद्या 21 जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना निधी हे भेटणार आहे. यांचा अर्थ असा की बघा महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्प्यामध्ये निधीची वितरित करण्यात येणार आहे. म्हणून आज तर तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नाही तर बिलकुल काळजी करू नका, कारण की शेतकरी मित्र बघा उद्या दुपारपर्यंत निधी रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार आहे. शासनाकडून ही प्रक्रिया अतिशय योजनापूर्वक राबवली जात आहे. सर्व शेतकऱ्यांना योग्य वेळी त्यांचा हप्ता मिळावा यासाठी अत्यंत कठोर प्रयत्न चालू आहेत. आता ही बातमी म्हणून आज मोठी बघा ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, कारण की सरकारने अधिकृतपणे जाहीर केले की बघा PM किसान आणि नमो शेतकरी योजनाचा या दोन्ही योजनाचे हप्ते बघा आता 4000 रुपये आता प्रत्यक्ष वितरीचा टप्प्याटप्प्यामध्ये आलेले आहे. तसेच हे सुद्धा लक्षात ठेवा, फक्त काही निश्चित बँकेमध्ये आज हे पैसे जमा होणार आहेत. कोणते ते बँक आहे, कोणते सरकारने ते बँक निवडलेले आहे जे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता पुढे अगदी थोड्याच वेळामध्ये पाहणार आहोत की त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच वेळेस बघा काळजीपूर्वक तुम्ही हे पीक विमा आणि नमो शेतकरी योजनाचा हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते. अनेक ठिकाणी चर्चा सुरू होत्या की पैसे खरंच जमा होणार आहे का, तर आता बघा त्यावर अधिकृत पुरावा समोर आलेला आहे की सरकारने स्पष्ट केले की बघा आता दोन्ही योजनांच्या अंतर्गत निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. व तसेच बघा यासोबतच आता पीक विम्याचा काही भाग मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो नमो शेतकरी योजनाचा आणि PM किसान योजनासह शेतकऱ्याला देण्यात येणार आहे. म्हणजेच की बघा तिन्ही स्तरावर आता सरकारला शेतकऱ्यांना अर्थात मदत देत आहे. सध्या राज्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची पेरणी पूर्ण झाली आहे.
पण काही भागामध्ये पावसाच्या नेहमी सततमुळे पिकाचे प्रचंड नुकसान झाले. या नुकसानामुळे अनेक शेतकरी अर्थात अडचणीमध्ये सापडलेले आहेत. यांच्या परिस्थितीचा विचार करून सरकारने बघा तातडीने निधी मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. व तसेच बघा अलीकडे शेतकऱ्यांच्या मागेसाठी मोठं आंदोलन तयार झालं होतं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये अतिशय महत्त्वाची बैठकसुद्धा झालेली आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांनो तुमच्या खात्यात थट्टा आता मदतीची निधी या ठिकाणी जमा होणार आहे. यांचाच अर्थ बघा सरकारने तुमच्या अडचणी ओळखून ठोस पाऊल उचललेलं आहे. आज तुमच्या खात्यात बघा आणखीन एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आता समोर आली आहे, कारण की केंद्र सरकारकडून PM किसान योजनाचा 21वा आणि राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता असे जाहीर झाला आहे. या दोन्ही योजनांची निधी आजपासून तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला देखील सुरू झालेली आहे. आता सरकारकडून आलेल्या बातमीप्रमाणे आज 15 जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील, तर उद्या उर्वरित बघा 21 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला निधी भेटणार आहे. यांचा अर्थ महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुढील 2 दिवसामध्ये हे निधी सगळ्याच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमचं नाव या 15 जिल्ह्याच्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला नक्कीच अभिनंदन. आज तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये हप्ता संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जमा होईल. त्याचप्रमाणे दिवाळी गिफ्टसुद्धा 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सरकारने हसू फुललेले आहे आणि याचा हंगामातील बघा याच हंगामासाठी आता अर्थात मदतीची ही शेतकऱ्यांना भेटणार आहे. आता तुमच्यासाठी सरकारने बघा घेतलेले अतिशय महत्त्वाचा आणि दिलासा देणारा हे निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने हे दोन्ही पातळीवर भाजप सरकार असल्याने शेतकऱ्यांना अडचणीत लक्षात घेऊन हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा पेरणी आता बघा पद्धतीने घेण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे असल्याने सर्वच जिल्ह्यामध्ये आता एकाच वेळी निधी वितरित करताना काही तांत्रिक अडचणीसुद्धा निर्माण होतात, बऱ्याचशी टेक्निकल प्रॉब्लेमसुद्धा येतात. त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे शासनाने नियोजितपणे निर्णय घेतलेला आहे. आता आज बघा 15 जिल्ह्यात पहिला टप्पा जमा होणार आहे, तर उद्या 21 जिल्ह्यात हे दुसरा टप्पा रक्कम जमा होणार आहे. आता त्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता टप्प्याटप्प्याने ही निधी पोहोचणार आहे आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये थट्ट रक्कम जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, त्यामुळे आता तुमच्या दीर्घकालीन प्रत्यक्ष संपूर्णपणे संपलेले आहे. परंतु लक्षात ठेवा की या योजनाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला KYCची प्रक्रिया पूर्ण करणे अतिशय महत्त्वाचे असणार आहे. जर तुम्ही KYC केली नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, ज्यामुळे तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. मागच्या वेळेस जेव्हा PM किसान योजनाचा 20वा हप्ता वितरित करण्यात आलेला होता तेव्हा अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते. यांचे मागील प्रमुख कारण म्हणजे की बघा KYC प्रक्रिया आणि आधार सीलिंग पूर्ण झालेली नव्हती. सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आले होते की ज्या शेतकऱ्यांनी ही आवश्यकता प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यामध्ये 1 रुपयासुद्धा जमा होणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमची KYC राहिली असेल तर लवकरात लवकर करून घ्यावी. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ज्यांचे मागील काही महिन्यामध्ये हे कमी पैसे मिळाले असेल बघा पूर्ण करून घेतलेले आहे आणि त्यावेळेस हे 100% हप्ता मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही KYC किंवा आधार सीलिंग अजूनही सुद्धा बाकी राहिलेले असेल तर ते तुम्ही तात्काळ करून घ्या, नाहीतर तुम्हाला या योजनांचा लाभापासून वंचित राहू शकता. व तसे शेतकरी मित्र बघा, शेतकरी बांधवांना दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की बघा पीक विम्याचा आता पैसे कधीपर्यंत भेटणार. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या 3 ते 4 दिवसामध्ये पीक विम्याचा तिसरा टप्पा सरकारकडून जाहीर होणार आहे. यासोबतच बघा ज्यांच्या दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही त्यांच्या खात्यात सुद्धा ही रक्कम वेळेवर नक्कीच मिळणार आहे. चला तर मग आता पाहूया कोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे निधी जमा होणार आहे. ज्यांना मागील वेळेस बघा 20 हप्ता मिळाला नव्हता त्यांनीही वेळेवर संधी मिळणार आहे. मागील वेळेस बघा अनेक शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नव्हता, कारण सरकारने निश्चित केलेल्या यादीमध्ये त्यांचे बँक खातं नव्हतं. काही तांत्रिक अडचणी देखील या ठिकाणी निर्माण झाल्या होत्या, काहीचला बँक प्रणालीशी जोडलेले नव्हते. त्यामुळे यावेळी सरकारने विशेष खबरदारीने घेतलेली असून आता शेतकरी मित्रांनो बघा राज्य आणि केंद्र सरकारकडे संयुक्त निर्णयानुसार एकूण बघा 10 सरकारी बँक आणि 5 खाजगी बँकांमध्ये निश्चित वितरित या ठिकाणी करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या 15 बँकेची निवड दोन्ही योजनांचे पैसे जमा करण्यासाठी सरकारने केलेले आहे. आज आणि उद्या या दोन्ही दिवसात निधी वितरित फक्त याच निवडलेल्या 15 बँकांमध्ये करण्यात येणार आहे. जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळवायची असेल तर तुम्हाला थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. आणि बघा, पण जर तुम्ही नमो शेतकरी योजना किंवा PM किसान योजनाचा हप्ता मिळू इच्छिता असेल तर तुम्हाला नाव सरकारने जाहीर केलेल्या यादीमध्ये असणे अत्यंत आवश्यकता आहे. सरकारने ज्या बँकेमधून निधी जमा होणार आहे त्या बँकेची यादीसुद्धा दिलेली आहे. आता या यादीत पुढील प्रमाणे आहे. आता यामध्ये सगळ्यात पहिली बँक म्हणजे आपल्या बघा सगळ्यात मोठी स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर नंबर लागला बँक ऑफ इंडिया, त्यानंतर शेतकरी मित्रांनो बघा शेतकऱ्यांना आता लाडकी बहिणीचा म्हणजेच की बघा बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर बघा पंजाब नॅशनल बँक, आता बघा bank of Baroda, union bank व तसेच बँक ऑफ इंडिया बघा OCG bank, Punjab and Sind bank, central bank व इंडियन आता बघा बँक ऑफ इंडिया. आता या झालेल्या सरकारी बँक, त्यानंतर ज्या काही प्रायव्हेट बँक आहे, आता शेतकरी मित्रांनो बघा प्रायव्हेट बँक म्हणजे की खाजगी बँक आहे, त्यांचे नाव तुम्ही लक्षात देऊन ऐका. यामध्ये पहिलं बघा, पहिलं बँक सगळ्यात आलेली आहे ती म्हणजे की बघा ICICI bank. Bank खात्यात दुसरी बँक आहे म्हणजे की HDFC bank, त्यानंतर नंबर लागलेला आहे कोटक महिंद्रा बँकचा, त्यानंतर आहे बघा यास बँक आहे, येस बँक म्हणजे बघा सगळ्यात शेवटी येत आहे कॅनरा बँक. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचं खाते यापैकी कोणत्याही एका बँक खात्यात असेल तर तुम्हाला काळजी करण्याची तुम्ही या ठिकाणी अजिबात गरज नाही. तुम्हाला आज किंवा उद्या निधीची रक्कम या ठिकाणी 100% भेटणार जाणार आहे. परंतु लक्षात ठेवा, तुमचे नाव योजनाच्या यादीमध्ये असणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आता काही सेनामध्ये आपल्या पाहूया की कोणत्या जिल्ह्यामध्ये हे निधी जमा केले जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो पहा, म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला जिल्हा या यादीमध्ये असला तरच तुमच्या खात्यात पैसे 100% पडणार आहे.
आता तुमच्यासाठी अतिशय आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी सरकारकडून मिळाली आहे. बघा आता माहितीनुसार पुणे, आता शेतकरी मित्रांनो बघा आज कोणत्या बँक म्हणजे आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता माहितीनुसार पुणे, नागपूर, औरंगाबाद, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, त्यानंतर बघा आहे सोलापूर, सातारा, कोल्हापूर, जळगाव, नाशिक, अमरावती, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि बघा लातूर या 16 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. जर तुम्ही या जिल्ह्यापैकी कुठल्याही जिल्ह्यामध्ये राहत असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात 100% सरकारने गॅरंटी घेतलेली आहे की तुमच्या खात्यामध्ये ही जमा हो खात्यात ही निधी जमा होणार आहे. अगदी दीर्घ भागामध्ये राहत असेल तर बघा टेकड्यावर राहत असेल तरीसुद्धा तुम्हाला या निश्चित राहा. बघा आता निधी देण्यासाठी प्रक्रिया आता सुरू झाल्याचे सरकारने स्पष्ट सांगितलेले आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संयुक्त बैठकीमध्ये आत्ताची इम्पॉर्टंट निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयानुसार आज सगळीकडे 7 वाजेच्या नंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सगळ्याच पैसे जमा होणार आहे. आता फक्त थट्ट 4000 रुपयाची रक्कम सरकारने टाकण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे दिवाळी गिफ्ट 3000 रुपये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे आता तुम्ही जे मोबाईल तुमचं आधार कार्डमध्ये लिंक केलेले असेल ते मोबाईल तुम्ही तपासून राहा. तर शेतकरी बांधवांनो आता बघा ही खरोखरच दिलासा देणारी आणि अत्यंत आनंदाची बातमी आहे. सरकारकडून मिळालेल्या या निधीमुळे अनेक शेतकऱ्यांना सुवर्णसंधी काळामध्ये मोठा आधार मिळणार आहे. त्यामुळे आता चिंता करण्याची गरज नाही. आता शासनाने सांगितल्याप्रमाणे बघा 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील, म्हणजेच की बघा बोनस, त्यासोबतच दिवाळीची रक्कम ही 3000 रुपये बोनससुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि 4000 रुपयेसुद्धा तुमच्या बँक अकाउंटात जमा होणार आहे. मित्रांनो सगळ्यात मोठी अपडेट आज देण्यात आलेली आहे. मित्रांनो जर तुम्हाला आपले यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.